या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर बसवेश्वर पुतळ्याजवळ मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
शेडगेवाडी येथे मोरणा वारणा सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई शाखा शेडगेवाडी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. शेडगेवाडी तालुका shirala येथे मोरणा वारणा सहकारी पतसंस्थेच्या सातव्या शाखेचा उद्घाटन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या शुभहस्ते फीत कापून नूतन शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सत्यजित देशमुख, यशवंत उद्योग समूहाचे अध्यक्ष रणधीर नाईक, मनसेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, शंकर शेडगे, रंगराव शेडगे, सरपंच तानाजी नाटुलकर, विकास शेडगे, सचिन शेडगे प्रमुख उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजी जाधव, सेक्रेटरी शामराव जाधव, खजिनदार चंद्रकांत चव्हाण, संचालक सुरेश करुंगलेकर, भारत सावंत, संजय पाटील यांच्या हस्ते मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संपतराव पवार, संचालक हिंदुराव लुगडे, रवींद्र पोतदार, श्रीमती राधाबाई पाटील, संजय घेवदे, श्रीकांत पाटील, श्रीमती चंदा धस, तज्ज्ञ संचालिका सौ श्रद्धा शिंदे, महाव्यवस्थापक दिलीप पाटील तसेच संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN Marathi.
मधला कोविडचा काळ हा आपल्या दृष्टीनं अडचणीचा ठरला. तुम्ही तर व्यावसायिकांच्या जीवावरती ही पतसंस्था चालवताय आणि मधल्या अडीच वर्षामध्ये कोविडमध्ये लोकांचे व्यवसाय बंद झाले, धंदे बंद झाले, लोक घरी आली, गावी आली, लोकांचं उत्पन्न थांबलं, त्यामुळं तुमचा एल पी ए थोडासा हा वाढलेला दिसतोय. मात्र निश्चितपणे सहकाराला दिशा देईल अशा पद्धतीनं तुमचं कामकाज ते फार चांगल्या पद्धतीने चाललंय आणि इथून पुढल्या काळात सुद्धा तुमच्या ऐंशी कोटीच्या ठेवी आहेत, येणाऱ्या मार्चला ते टार्गेट तुम्ही शंभर कोटीचं पूर्ण करावं, कारण शेवटी हा व्यवसाय संस्था काम करत असताना, चालवत असताना लोकांच्या गरजा तुम्ही फार चांगल्या पद्धतीनं काढताय आणि लोकांना मदत करण्याची भूमिका तुम्ही त्या ठिकाणी ठेवताय. त्यामुळं तोही टप्पा तुमचा निश्चितपणे पूर्ण होईल याची मला खात्री वाटते. मी त्या पतसंस्थेला या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आमची काय जी मदत लागेल ती तुम्हाला देण्याची ग्वाही मी सगळ्यांच्या वतीनं देतो आणि आपला जास्त वेळ घेत.
पिढ्या असायच्या, पण आपल्या लोकांना तशा पद्धतीनं कुठलीही शाश्वत अशी बँकिंग व्यवस्था नव्हती. आणि त्यासाठी कैलासवासी देशमुख साहेबांच्या पाठीमागं शामराव जाधव साहेब असतील, शिवाराव जाधव साहेब असतील, अन्य असणारे सर्व सहकारी यांनी खूप मोठ्या पद्धतीनं तगादा लावला. ही संस्था मंजूर झाली. संस्थेला मगाशी सुरेशजींनी सांगितलं त्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीची जागासुद्धा मिळाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या संस्थेची मुहूर्तमेढ झाली असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि नंतरचा जो सगळा असणारा आज आपण बघितलं तर अडुसष्ट कोटीच्या दरम्यान तुम्ही ठेवी संकलित केलेले आहेत. दहा कोटीच्या दरम्यान तुमची राखीव निधी आपण राखीव ठेवलेली आहे. अठ्ठेचाळीस लाखाचा तुमचा निव्वळ नफा आहे, आठ टक्केचा लाभांश आहे. म्हणजे तसं बघितलं तर रिझर्व्ह बँकेनं काही आदर्शवत अशा संस्था महाराष्ट्रातल्या जर म्हणजे चाळण चाळण करून जर काढायचं ठरलं तर त्यामध्ये मोरणा वारणा संस्थेचा अग्रक्रम लागेल, एवढी चांगली ही संस्था. आणि त्याचबरोबर
अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.